तुमच्या थोडी माहिती घेतली एस टी ज्या पद्धतीनं सव्वीस वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला जो आरोपी गाडे नावाचा आरोपी आहे ह्याची माहिती घेतली असताना थोडा हा त्या भागातला गुन्हेगार आहे आणि सव्वीस वर्षाची मुली काही निमित्ताने आलेली होती आणि तिथे तो, तो बलात्कार झाला हे आज आपल्याला कळलं पण असे गुन्हेगार ह्या एस टी आवाजामध्ये आणि एस टीच्या आजूबाजूला प्रचंड प्रमाणामध्ये वावर आहे एकटी दुपटी महिला बघून अशा पद्धतीचे व्यवहार करणं हे कित्येक लोकांचं रोजन रोज रो, रो, रोज रो रोजपाठ झाला आहे आणि याच्यामध्ये हाकेच्या अंतर पोलीस स्टेशन आहे एसटी चॅनच्या आवरामध्ये असणारी सुरक्षा असेल तर ही करते काय आणि आपण बघितलं असेल तर एस टी चॅनच्या आजूबाजूला मटकेचे धंदे दारूचे धंदे जोगारी आणि आमली पद्धत तो विकणाऱ्या टोळ्या तिथे सरास आहेत आणि एस टी एस टीच्या आवाराच्या आजूबाजूला पोलीस स्टेशन असेल तर याच्यामध्ये हे करतात काय हाम आतो हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि आज हा प्रकार उघडकी झाला पण सरास एकटी दुपटी महिला बघून अशी लोकं त्यांच्यावर सामुदायिक पद्धतीनं अत्याचार केलेले बी आपल्या कानावर पण त्या महिला पोलीस स्टेशनमध्ये पोचत नाहीत ग्रामीणमधनं आलेल्या असतात भांडून आलेल्या असतात कधी घरामध्ये काही दत्तक झालेले असती पण असतात दुसऱ्या दिवशी एस टी नसती असा गैरफायदा घेऊन अशी लोक बऱ्यापैकी त्या त्यांच्या आवडाला आजूबाजूला असतात पोलिसांना हे सरास गुन्हेगार हे माहिती असतात तरी पोलीस त्यांना हटकत नाहीत हटकत नाही तर त्यांच्यावर कारवाई करताना दिसत नाही तर अशा पद्धतीचा जर थांबवायचं असेल तर सुरक्षा कडक केली पाहिजे अशा पद्धतीने एस टीमध्ये जे सुरक्षा आहेत ते एस टीमध्ये आहे सुरक्षा ही चांगल्या पद्धतीनं वाव वावर त्यांचं ठेवलं पाहिजे पण पुण्यातल्या गजबजलेल्या ठिकाणची महिला सुरक्षा परत एकदा ऐरन्यू आली का पोलीस प्रशासन असेल किंवा राजकारणी याला जबाबदार आहे का याच्यामध्ये तुम्ही बघितलं असा हा जो गाडे नावाचा याचा इतिहास जरा शोधला पाहिजे आणि हा कुठल्या पक्षाच्या नेत्याची संलग्न आहे हे एकदा शोधलं पाहिजे आणि जर हे शोध जर आता तुमच्या माध्यमात मला कळलं आता एक दहा मिनटावर पण हा गाडे करतो काय कुठं नाही पण गुन्हेगार एवढं माझ्या लक्षात आले पण तो कोणाला जॉईंट आहे किंवा कोणाबरोबर काम करतो याची माहिती घेत पोलीस कमी पडत आहे पोलिसचे तर यंत्रणा कमी पोलीस कर्मचारी बळ कमी त्यांना दिलेली सुरक्षा कमी त्यांना दिलेली यंत्रणा कमी अशा पद्धतीनं पोलिसांवर मोठा ताण आहे आणि वाढणार पण आपण बघितलं असेल तर पोलिसांना काम करणं झालं झाले त्याला पूर्णपणे सुरक्षा वाढवली पाहिजे कर्मचारी वाढवले पाहिजे अत्याधुनिक सुविधा दिल्या पाहिजेत तरच आता पूर्ण सुरक्षित राहील आणि ते नुसतं एक तर पोलिसांचं काम नाही ह्याच्यामध्ये जनतेने बी इन्व्हॉल्व्ह झालं पाहिजे सुरक्षा जे सामाजिक संघटना यांनी त्यांना मदत केली पाहिजे आणि हा पुण्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर होत चाललेला प्रश्न आज सगळ्यांनी म्हणून एकत्र सोडवलं पण स्वर्गेट पोलीस बसस्टॉप सारख्या ठिकाणी पोलीस असणं गरजेचं आहे चोवीस तास पाटे साडेपाच ला ही घटना घडते मी म्हणतो ना या एस ही नवीन घटना नाही इथल्या कथा नेहमी आम्ही ऐकतो आणि ह्या नंतर महिला पोलीस स्टेशनमध्ये जात नाही घाबरून आपल्या घरी जातात आणि अशा पद्धतीनं सरास एस टी आवारामध्ये महिलांची छेडछाड करताना आपल्याला कळतं पण पुण्यातली गुन्हेगारी वाढली हीच पुण्यातली ही, ही बलात्काराची घटना असेल इतर घटना असेल सारख्या वाढताना दिसता येत आपल्याला नाही ह्याची जबाबदारी शासनाची ह्याच्यामध्ये शासनाने लक्ष घातलं बाहेर ह्याचे मंत्री करतात काय हा प्रश्न आहे निश्चित उद्घाटन करून घोषणा करून होणार नाही पायाभूत सुविधे पोहोचल्या तर अशा पद्धतीने तळागाळमध्ये आपली सुरक्षा अत्यंत प्रचंड प्रमाणामध्ये त्यात ताकदीने उतरावं लागेल तरच पुण्याची सुरक्षा चांगली आहे गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा